सुलभ गोमंत भारती विषय यता सातवी पाठ चौदा दोळ्यांची गरज एका गावांत एक पसरकार रावतालो ताचे खरे नाव नागेश पण लोक ताका नागी पसरकार वळखताले ताचे दोगूय पूत लहान असतानाच ताची बायल बाहेर पडली नागीन हाडांची काडा करून दोघां पुतांक लहानाचे वड केले बरे शिक्षण दिले वडल्या पुताक धाकल्याक आदोगाद काय वर्सां गेली नागी जाणटो जालो. लवू लहू ताचे केस पिकूंक लागले दाव्या दोळ्यान दिसना झाले उजव्या दोळ्यान उणे दिसपाक लागले आपल्याक एका दोळ्यान दिसना, ही खबर ताणे एकाय पुताक कळूंक दिली ना तेच परिस्थितीन तो सगळी कामां करतालो. सदांच फांतोडेर वचपाची ताका आदी पासुनूच सवय असली नदर उणी जाली तरी पासयेक वचपाचे आणि पसऱ्यार रावचे ताणे सोडले ना तेच निमतान आपण थोडो तरी व्यायाम जाता अशें तो म्हणटालो सवकासायेन तो वतालो आनी जमता तशी पसऱ्या वयली कामा करतालो दोघ पूत स्वभावान एकदम बरे असले बापाय खूप दिताले ताका कायच उणे पडूंक दिनासले जाणटेपणान बापायक चडान चड विसव मेळचो ताका पसरो बंद दवरूंक सांगताले पूण नागी काना मनार घे नासलो एक दिस वचपाक भायर सरता आसतना घरा मुखारूच नागी एके मोटारी पोंदा पडपाचो गाडयेचो ब्रेक लागलो म्हूण वाटावलो त्या दिसा दोगूय पूत बापायचेर खूब रागार जाले दोगांयनी ताका बरोच तापयलो पापा तू झाला पासेक वचू नका व्हडलो पूत पसर उक्तो करू नका ऑलतेराचे बसून विसव घे धाकलो पुताची मोगाळ तापोणी नागीन तोंड ढापून ऐकली पसर बंद केलो, पूण पासेक गेले बगर ताका बाबड्याक सूख लागनासलें पूत उठचे पयलीच एक भोवडी मारून तो येतालो. कांय दिसांनी ताका उजव्या दोळ्यान दिसना जाले, तो सामकोच कुड्डो जालो, आता ही गजाल लिपोन दवरप शक्य नसले पुतांक कळपचे कर कळ्च तांणी ताका बेगोबेग दोळ्यांच्या कडेन व्हेलो दोतोरान तपासणी करून सांगले लांचे ऑपरेशन करचे पट्टले. ऑपरेशन हे उत्तर ऐकून नागी मनातल्या भियेलो ना हा ऑपरेशन करून कसोच घेवपाचो ना ताणे म्हणले पुतानी ताका घरा हाडून खूप समजायलो पूण शस्त्रक्रिया करून घेवपाक तो कसोच तयार जालो ना ताणे म्हणलें आता म्हाका दोळे करूंक जाय म्हजे कितलेशे दीस उरल्यात हांव केना मरत सांगूनच आमी तुझे येदे वडले जोडकार पूत तुवें असो कुड्डो जाऊन घरांत पडप वडल्या पुतान म्हणले नागीन शांतपणान ऐकून घेतले पुतानो कोण म्हणता हांव कुड्डो म्हाका एक आनी दोन न्हय चार दोळे आसात चार इतले दोळे आसतना, हांव कुड्डो कसो सांगात नागीच्या उलोवपाचो तांकां कांयच बोध जालो ना चार दोळे दोगांयनी एकदम विचारले हय तुम्ही मजेर जिवा परस चढ मोग करतात तुम्ही दोघू म्हणजे पूत मागीर तुमचे दोळे झाले ना दोग जानांचे चार दोळे बापायची जाप ऐकून पूत ओग्गी पडले दोघू आपापणाल्या कामां गेले नागी घरांत एकलोच उरलो ताका वाज आयलो। दोळ्यांनी दिस नाशिल्ल्यान टी वी कार्यावळी ताका पळोवंक मेळनाशिल्ल्यो खबरापत्राय वाचूंक शकनाशिल्लो ताणें ताणे रेडिओ आनी ऑलतेरान लवडून गीतांच्या तालार पांय हालोवंक लागलो अकस्मात रेडिओ बंद जालो सुरसूर असो आवाज ताका ऐकूक आयो म्हसर किती तरी जळिल्ल्याचो वास आयलो धुंवर ताच्या नाकान गेलो पण कुड्डो आशिल्ल्यान कितें घडटा ते ताका कशें दिसतले वायरींचो उजो जनेलांच्या पड्ड्यां लागलो, कागदा कपडे कदेली मेजा आलमारी करता करता सगळे घरूच उज्यान पेटले नागी आकांतान हुयेली मारूंक लागलो पण घरांत आसा कोण ताका भायर काडपाक, वचत ते वटेन उज्याचो हुलप उजो चुकोन भायर येतलो म्हणल्यार ताका दिस नाशिले वाड्या वयले सगळे लोक घरा भोंवतणी एक उदक मारून उजो पालोवपाचो यत्न करूंग लागले पण पेट्ट्या घरांत नागी मऱ्यान वचपाक कोणूच फुडें सरना जालो एकल्यान तरी ताच्या वडल्या पुताक फोन केलो दुसऱ्यान तरी धाकल्या पुताक फोन केलो। नागीक आपली चूक कळून आयली पूत मजे खरे तांचे दोळे मजेच, पण ह्या वेळार ते दोळे म्हाका खंय उपकारतात। आपणाकच दोश दीत तो पेट्या घरा एकलोच रडपाक लागलो इतल्यान वाट काडीत ताचे दोगूय पूत ताच्या म्हऱ्यान पावले दोगांयनी बापायक उबारलो आणि वाट्या उज्याची पर्वा घरा भायर हाडलो घराचो मात लासून गोबर जालो. नागिन दोनूय हात पुतांच्या खांदार घालून म्हणले म्हाका आत्ताच्या आत्ता हॉस्पिटलान वरात हांव दोळ्यांचे ऑपरेशन करून घेवपाक तयार असा म्हज्या दोळ्यांची म्हाका गरज असा ऐकात वाचात आणि कोकणी शिकात देव बरे करू